Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
अवैध गुटखा वाहतूक वाहनासह आठ लाख शहाऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कामगिरी. उमरगा येथे महिंद्रा जीपमधून महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेल्या गुटखा व पान मसाल्याची अवैध वाहतूक करताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रंगेहात पकडून गुटखा, पान मसाला व वाहनासह आठ लाख शहाऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक वासुदेव मोरे, पोलीस हवालदार सय्यद हुसेन, समाधान वाघमारे, पोलीस नाईक अशोक ढागारे, बबन जाधवर, अंमलदार रवी आरसेवाड, साईनाथ आशमोड, योगेश कोळी, चालक मेहबूब अरव यांचे पथक अवैध धंद्यांविषयी माहिती काढून कारवाई करण्यासाठी उमरगा पोलीस ठाणे हद्दीत चोवीस ऑगस्ट रोजी गस्तीत होते. दरम्यान पथकास गोपनीय माहिती मिळाली की महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेल्या गुटख्याची वाहतूक होत आहे. या माहितीवरून औराद पाटी चौरस्ता येथे पथकाने संशयावरून महिंद्रा जीप क्रमांक एम एच पंचवीस ए ने तीस एकवीस वाहनास थांबविले. चालकास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव इफ्तेकार सय्यद तांबोळी, वय पन्नास वर्ष, राहणार नारंगवाडी, तालुका उमरगा असे सांगितले. त्यावर पथकाने त्यांना वाहनामध्ये काय आहे अशी विचारपूस केली असता त्याने पथकास उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यावर पोलीस पथकाचा संशय बळावल्याने त्यांनी नमूद वाहनाची झडती घेतली असता एकंदरीत त्या वाहनामधून एकूण दोन तंबाखूचे पोते, विमल पान मसालाचे पंचवीस पोते असा एकूण सहा लाख चोवीस हजार किमतीचा गुटखा व वाहन जप्त केले. वाहनासह आठ लाख शहाऐंशी हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पथकाने गुटखा व वाहतुकीस वापरलेली महिंद्रा जीप वाहन असे जप्त करून आरोपी इफ्तेकार सय्यद तांबोळी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास उमरगा पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक गजानन पुजारवाड हे करीत आहेत. G T V Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.